वडवळ फाट्याजवळ तीन वाहनांचा विचित्र अपघात सोलापूर पुणे महामार्गावर वडवळ फाट्याजवळ तीन गाड्यांचा विचित्र अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे हा अपघात रविवार दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास झाला या अपघातामध्ये दोघे जण जखमी झाले असून यातील जखमींना उपचारासाठी मोहळ येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे दरम्यान रस्त्याचे काम सुरू असताना या ठिकाणी अपघात झाला या ठिकाणी तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला असून दोघे जण जल, जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे रोडचं काम चालू असताना या ठिकाणी थांबली असताना या बलकर गाडीने विचित्र प्रमाण या गाडीला ऍक्सिडेंट केलेला आहे अशा पद्धतीने आता तुम्ही बघू शकता इथं दोन गाड्यांना अपघात झालेला आहे यामध्ये काम करणारा एका कर्मचाऱ्याला पायावरून गाडी गेल्याने तुला तत्काळ स्थानिक सिव्हिल हॉस्पिटल येथे नेण्यात आलेला ने आहे तुमचं काय नाव माझं नाव आहे दमा इथलं स्थानिक आहे किती जखमी जखमी सध्या तरी एकाला घेऊन गेलेला आहे बाकीचा गाडीचा ड्रायव्हर पण होऊन गेलेला आहे दुसरा तो, तो त्या गाडीतल्या माणसांना काय नाही सेफ आहे त्याला किरकोळ काम नेमकं कशा पद्धतीनं अपघात कोण काय नेमकं पाहिलेलं आहे तर तुम्ही बघत असताना बाकीच्या दुहेरी पाईपलाईनच्या माध्यमातून जे काम चालू होता त्याच्या माध्यमातून या गाडी दोन रस्त्यांना सेफ्टी देण्यासाठी थांबल्या असता ह्या गाडीने भरद्या येऊन या दोन गाड्याला उडवलेला